अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून विरोधकांनी आरोपांच्या फैरी झाडल्यात. या प्रकरणाच्या न्यायिक चौकशीची मागणी विरोधकांनी केली आहे. गृहमंत्री फडणवीस यांच्या कार्यपद्धतीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. एन्काउंटर संशयास्पद असलं आहे आणि कोणाला तरी वाचवण्याचा डाव आहे असं SanjayRaut यांनी म्हटलंय. तर सुप्रिया सुळे, सतेज पाटील यांनीही या घटनेच्या चौकशीची मागणी केली आहे. आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला. पोलीस मॅन व्हॅनमध्ये, मुख्यतः पोलीस व्हॅनमध्ये त्याचा एन्काउंटर झाला आहे. बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेमध्ये, आदर्श स्कूलमध्ये चिमुकलीवर अत्याचार झाला होता. त्या प्रकरणानंतर बदलापूरमध्ये जनक्षोभ उफाळून आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि यामध्ये शाळेने सुद्धा दबाव टाकल्याचा आरोप असतानाच आता या प्रकरणामध्ये त्या प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झालेला आहे आणि या एन्काउंटरवर विरोधक संशय व्यक्त करताना दिसून येत आहेत. कोणाला तरी मोठ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी त्या एन्काउंटर अक्षय शिंदेचा एन्काउंटर केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर कोणाला तरी वाचवण्याचा हा डाव आहे असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो.
बुरखा आहे, हातात बेड्या आहेत, चोवीस वर्षाचा तो गुन्हेगार आहे, आरोपी आहे, भयंकर आहे. तर तो चोवीस वर्षाचा साफ करणारा माणूस, मुलगा, पोलिसांना कमरेला लटकवलेली बंदूक खेचून घेतो असं म्हणतात. बरं, पिस्तूल लॉक असतं, पिस्तूल लॉक असतं ना. हे सगळा प्रकार संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे या प्रकरणामध्ये मोठे मासे हे जे कोणी आहेत भाजपशी संबंधित संस्था चालक, ज्यांनी सीसीटीव्ही फुटेज लगेच गायब केलं, का आपण गुन्हेगार नाही तर मग सीसीटीव्ही फुटेज का गायब केलं? याचं उत्तर द्यावं देवेंद्र फडणवीसांनी.
माझी मागणी आणि आमची सगळ्यांचीच मागणी फाशीची होती. त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये घेऊन त्याला चौकात फाशी द्यायला पाहिजे होती, हे माझं मत. की त्याला मृत्यू कसा झालाय, त्यांनी पोलिसाला अटॅक केलं आणि म्हणून पोलिसांनी त्याला मारलं. पोलिसांवर अटॅक करणं एवढी त्याची हिंमत होते की पोलीस चौकीत एवढे पोलीस असताना एखाद्या पोलिसावर एखादा गुन्हेगार अटॅक करतो, त्याच्यावर गोळी चालवतो, मग ही यंत्रणा करते का? हे चिंताजनक आहे आणि आपल्यासाठी नाही, पोलिसांसाठी. पोलीस पण माणसं आहेत, पोलिसांना पण फॅमिलीज आहेत, कुटुंब आहेत, हे विसरून कसं चालेल आपल्याला?
बदलापूरच्या घट घटनेमध्ये आरोपीला शिक्षा व्हावी किंबहुना फाशीची शिक्षा व्हावी अशी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती. त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण या ठिकाणी नाही. मुख्यमंत्री जे वेगळ्या पद्धतीने बोलतात ते संयुक्तिक नाही, परंतु या सगळ्यामागं आपटेंना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर होता का अशी शंका निर्माण होते. आणि एवढ्या मोठ्या छातीठोकपणे सरकारनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची नेमणूक त्या ठिकाणी केली, त्यांनी देखील आक्षेप घेतला की त्याला कशासाठी आणलं होतं. आज एन्काउंटर झाल्यावर लगेच संध्याकाळी डिजिटल बोर्ड लागतात, लगेच सगळा वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं आणि म्हणून थोडं संशयाचं वातावरण या सगळ्यामध्ये निर्माण झालेलं आहे. यामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्यापेक्षा गृह खात्याची जी काही इमेज आहे ती कुठं जाते याचा विचार सत्ताधारी राज्यकर्त्यांनी करावा अशी आमची अपेक्षा असणार.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.